आपली भारतीय संस्कृती त्याच्याबद्दल तर आपल्याला माहितीच आहे, पण भारतातलं तंत्रज्ञान किती प्रगत होतं, विशेषतः लेखन लेखन शैलीचं तंत्रज्ञान किती प्रगत होतं, त्याचा उत्तम पुरावा आज पांडुरंग बलकवडे यांच्याकडनं आपण समजून घेऊ. आणि ही भगवद्गीता आहे, म्हणजे आपण कुराण बघितलेत खूप छोट्या छोट्या आकाराचे, पण ही भगवद्गीता ही पूर्ण भगवद्गीता आहे.
हो. हो.
काय आकार आहे सर हिचा?
बघा ना, अगदी एक इंच बाय एक इंच बाय अर्धा इंच त्याच्यामध्ये त्या पानांच्या ह्याच्यामध्ये भगवद्गीता केलेली आहे.
हा, फक्त एक इंचाची.
ही हो, अशा अनेक प्रकारच्या भगवद्गीता आहेत ज्याच्यामध्ये बघा चित्र आहेत.
हा हा,
सोन्याच्या शाईमध्ये लिहिलेली ही भगवद्गीता.
ही सोन्याच्या शाईतली आहे. हा, पांडव प्रताप आहे.
हो, आणि हे सगळं एकच ग्रंथ आहे. पांडव प्रताप नावाचा हा जो सचित्र पांडव प्रताप ग्रंथ आहे, एक हजार पानांचा आहे आणि असे बेचाळीस हजार ग्रंथ आपल्या संग्रहामध्ये.
हम्म हम्म. वा वा वा. हा पांडव प्रताप आहे तो सुवर्ण, म्हणजे त्याची जी चित्र आहेत ती सुवर्ण रंगात.
नाही नाही, वेगवेगळ्या शाईमध्ये त्या काळातले केलेले आहे, नैसर्गिक शाईमध्ये केलेले आहेत आणि महाभारतातले सगळे प्रसंग यामध्ये दाखवलेले आहे.
हा. हम्म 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 हम्म
आणि ही मराठा शैलीची चित्र आहेत बघा, तुम्हाला त्या पेहरावामध्ये मराठी पेहराव पाहायला मिळतोय.
हम्म हम्म.
हा नऊवारी साडी आहे, डोक्यावर पेशवाई पगडी आहे.
हा पांडव प्रतापच आहे.
हा पांडव प्रताप ग्रंथ आहे आणि त्याच्यामध्ये चित्र आहेत.
हम्म. त्यातली ही पन्नास पेक्षा जास्तची चित्र आहेत आणि पूर्ण जो ग्रंथ आहे पांडव प्रताप तो इथे.
हा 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 आणि तो
पण आता मी जो तुम्हाला ग्रंथ दाखवणार आहे तो बघितल्यानंतर आपल्याला हो हो आपल्याला पाश्चात्य शैलीचं निश्चित आकर्षण असतं, असायलाही काही हरकत नाही, परंतु आपली म्हणून जी काही पूर्वीची सगळ्याच तंत्रज्ञान आणि व्यवस्थेतली प्रगती आहे त्याचं हे सगळ्यात उत्तम उदाहरण आहे.
ही ताडपत्र हजार वर्षापूर्वीचे.
हे आहे भागवत महापुराण. सर, ह्याची ह्याची रुंदी किती आहे?
रुंदी आहे साधारण चार इंच, चार इंच बाई ही पन्नास फूट लांब आहे आणि त्याच्यामध्ये अगदी सूक्ष्म असं डोळ्यांनीही दिसत नाही, भिंग लावून बघावं लागतं.
हा, म्हणजे आता सूक्ष्म, किती सूक्ष्म, मला आता भिंग लावून बघावं लागेल की ह्या भागवत पुराणामध्ये
आणि त्याच्यामध्ये दुर्मिळ चित्र आहेत बघा त्या काळातली,
वाह, चार इंच बाय पन्नास फूट लांब असलेली, चार इंच रुंदीचं पन्नास फूट लांबीचं असं हे जे महापुराण आहे भागवत महापुराण, हे महापुराण आहे आपल्या इथे पुण्यातल्या भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये तुम्हाला ते पाहता येतं. आणि याच्यातनं तुम्ही अंदाज बांधू शकता की आपण कुठे होतो. अर्थात आर्थिकदृष्ट्या तर आपण होतोच होतो पुढे, पण ही जी आपली सांस्कृतिकदृष्ट्या, सांस्कृतिक ज्ञानाच्या दृष्टीनं सर हे फार दुर्मिळ ग्रंथ आहे तो.
सांस्कृतिक ज्ञानाच्या दृष्टीने. होय, अगदी अगदी.
हा, तुमचं ह्या सगळ्या आपल्या ह्या तात्कालीन प्रगतीबद्दलचं काय मत आहे आणि त्याचा ऱ्हास कसा झाला?
लक्षात ठेवा, ज्यावेळेस आर्थिक प्रगती असते त्याच वेळेस सांस्कृतिक प्रगतीला सुरुवात होते आणि त्यातून कला, साहित्य, नाट्य, चित्र, संगीत ह्या सर्व कलांचा विकास होत असतो.
हं. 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 हं.
आणि म्हणूनच आर्थिक उन्नती अठराव्या शतकामध्ये, सतराव्या शतकामध्ये सतराव्या शतकामध्ये शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम केलं, एक लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं, आपल्या प्रजेला सुखी केलं आणि मग प्रजेमध्ये संस्कृतीची आराधना सुरू झाली.
हं. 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 हो. हं. पण ही सचित्र तालपत्रे जे आहेत काही हजार वर्षापूर्वी हां.
सर्व कला. आता हे ताडपत्र आहेत, ही हजार वर्षापूर्वीचे आहे, याच्यावर चित्र आहेत आपल्या प्राचीन धर्मग्रंथांची आणि वेगवेगळे जे आपले धार्मिक ग्रंथ आहेत त्याचं संवर्धन ह्या ताडाच्या पानांवर केलेलं आहे कोरीव करून.
हं. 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 हे ताडाची पानं आहेत आणि ही तालपत्र म्हणजे ताड ताडपत्र.
आणि हा तालपत्र, ताडपत्र, ताल आणि याच्यावर ही तालचित्र आहेत ह्याच्यावर त्याच्यावर
वाह! हं. हं. आता एका प्रश्नाचं आपल्या प्रेक्षकांना उत्तर द्या. पांडव प्रताप प्रतापातलं हे जे चित्र आहे किंवा ही जी तुम्ही इथे दिसतायत पांडव, पूर्ण पांडव प्रताप, ही आजही सतेज तजेलदार कशी काय?
शृंखला. कारण की हे सगळे नैसर्गिक रंग वापरलेले आहेत.
हं. हं.
आज या चित्रांना, या ग्रंथाला तीनशे वर्ष होऊन गेलेली आहेत.
हं.
तीनशे वर्षापूर्वीचे त्यावेळेचं प्रत्येक पानावर असलेलं नक्षीकाम, ती चित्र, त्या चित्रांमधली विविधता, वेगवेगळे ऐतिहासिक प्रसंग, त्या रामायण महाभारतातल्या प्रसंगांना त्याच्यामध्ये चितारलेलं आहे.
हं. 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 हं.
ते किंवा हजार वर्षापूर्वीचं हे ताडपत्रावरच्या हे ग्रंथ आहे, याच्यावरची चित्र आहेत, याच्यामध्ये प्राचीन आपलं आयुर्वेदाची वेगवेगळे हे सांगितलेले आहेत.
हं. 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 हा भीम आहे, हा द्रोण आहे, हा कर्ण आहे, इकडे व्यास आहेत, हे भीष्माचार्य आहे, धर्मराज आहे, वामदेव आहे.
हां,
इकडे पांडव प्रतापातला आणखीन एक प्रसंग आहे. हा मला तो स्वयंवराचा प्रसंग दिसतोय का?
हो हो.
तो याचा वेध घेतला तो कुठला प्रसंग आहे हा? का हा सूर्य आणि हा जयद्रथ, हा जयद्रथवाला प्रसंग आहे.
हा सूर्य आणि हा जयद्रथ आहे, त्यामुळे अंधार झाला आणि तिथं त्या ह्याचं अश्वत्थामा आणि हे
हम्म. हम्म. आणि हा प्रसंग सांगता येईल?
हा
हा जो तुम्हाला ओळखता येतोय? इकडे अर्जुन आहे, मला वाटतं सुभद्रा हरण तर नव्हे, हा सुभद्रा हरणाचा आहे.
हा सुभद्रा हरणाचा आहे, म्हणजे अर्जुनाने सुभद्रेचं हे केलेलं आहे.
बलराम आहे.
हा बलराम आहे, भगवान श्रीकृष्ण आहे, ती सुभद्रा आहे आणि अर्जुन आहे.
वाह. हो. हम्म.
सर, पुन्हा एकदा या छोट्याशा ग्रंथाबद्दल मला अजब गजब या गोष्टी जेव्हा दिसतात ना तेव्हा खरोखर उत्साहित व्हायला येतं आणि पुन्हा पुन्हा असं वाटतं की आपण आपल्याजवळ म्हणजे तुझं आहे तुझं पाशी असा आपला सगळाच प्रवास राहिला आहे. हे भागवत महापुराण आहे आणि पांडुरंग बलकवडे यांनी सांगितल्याप्रमाणे चार इंच रुंद, पन्नास फूट लांब आणि सुवर्णाक्षर किती आहेत त्याच्यात?
हो, आहे आहे.
आहेत ना सुवर्णाक्षर? पण ते भिंग घेऊन वाचल्याशिवाय तुम्हाला वाचता नाही येणार. मी आता कितीही प्रयत्न केला तरी का तुम्हाला येतं वाचताना चष्मा लावल्यामुळे? <laughs> तर हे हा
<laughs> म्हणजे आपल्या पूर्वजांनी या आपल्या संस्कृतीचं जो काय अभ्यास केला आणि त्यांनी किती बारकाईने या सगळ्या म्हणजे त्याच्यातून आपल्याला चित्रकला पाहायला मिळते, त्यावरून भाषाशास्त्र कळतं, त्यावेळेस त्या काळातला कागद कळतो, त्यावेळेचे प्रसंग, त्यावेळेचे पेहराव, त्यावेळेची शस्त्र, स्त्री पुरुषांचे अलंकार, ह्या सगळ्या गोष्टी एक प्रकारे आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवणारी ही चित्र आहेत.
हम्म. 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 आणि हे सगळं तुम्हाला कुठं पाहता येणार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांची जगभरातली तैलचित्र असतील किंवा चित्र असतील ते तुम्हाला कुठं पाहता येणार? तर भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये. इथे बघा, हे नाना फडणीस आहेत, इथे समर्थ रामदास स्वामी आहेत, श्रीमंत माधवराव बल्लाळ पेशवे आहेत, इकडे पहिले बाजीराव आहेत, इकडे आपले महादजी शिंदे आहेत.
महादजी शिंद्यांचा दरबार आहे.
म्हणजे पानिपताच्या युद्धानंतर मराठ्यांचा जो भीमपराक्रम दिल्लीवरती दिसतो त्यातले महत्वाचे जे सरदार आहेत, जसे होळकर होते तसेच अर्थात शिंदे आहेत आणि शिंदेनी इतका मोठा पराक्रम केलाय.
आणि शेवटचा
सेनापती बापू गोखले जे शेवटचे आपले म्हणजे पेशवाई संपली इंग्रजांच्या बरोबरच्या शेवटच्या लढाईतले हे जे सेनापती आहेत आपले, हे सगळं तुम्हाला भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये पाहता येईल.
इंग्रजांविरुद्ध सरसेनापती.
त्यांचं आत्ताच एक मोठा सोहळ्यामधनं त्यांनी ह्या इमारतीचं नूतनीकरण हे लोकार्पण केलेलं आहे आणि ही ऐतिहासिक पत्र ज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजापासून ते पेशव्यांचे अनेक पत्र तुम्हाला पाहता येतील. हे सगळं पाहण्यासाठी तुम्हाला आवर्जून या भारत इतिहास संशोधक मंडळामध्ये यायला लागेल. मला कधी कधी वाटतं की गह खरे, विका राजवाडे ह्या मंडळींनी काय महाराष्ट्रावर उपकार करून ठेवलेत, जसं वासेबंद्रेंचं आहे. तर हे सगळं जे संचित आहे महाराष्ट्राचं ते इथे ज्या अनेक वास्तू महाराष्ट्रात आणि वस्तू पाहता येतात ते संचित इथे आहे, पुण्यात आहे. आणि म्हणून महात्मा गांधींचा तो जो शब्द आहे तो मला पुन्हा पुन्हा आठवतो. महात्मा गांधी असं म्हणाले की ज्ञान साधना करायची असेल आणि निस्वार्थी वृत्तीनं ती जोपासायची असेल तर हिंदुस्थानामध्ये पुण्यासारखं शहर नाही. कॅमेरामॅन निकेतन माळे, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.